नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत का साजरा केला जातो गुढीपाडवा, काय आहे त्यामागची कथा. गुढी याचा अर्थ विजयाची पताका फडकावणे असा होतो. मात्र गुढी उभारण्याबाबत वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत. त्या कथा कोणत्या आहेत हेही आपण पाहणार आहोत. सुरुवात गुढीपाडव्याने होणार आहे. घरोघरी गुढी उभारली जाणार आहेत. गुढी हे विजयाचं प्रतीक आहे. असत्यावर सत्याचा विजय म्हणून या गुढीकडे पाहिलं जातं. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. गुढीचा अर्थ विजयाचा ध्वज आहे आणि या दिवशी ध्वज फडकवल्याने सुख समृद्धी येते असा समज आहे. नेमकी काय आहे गुढीपाडव्याची कहाणी? त्रेतायुगात बळीराजा दक्षिण भारतात राज्य करत होता. जेव्हा भगवान श्रीराम माता सीतेला रावणाच्या कैदेतून सोडण्यासाठी लंकेकडे प्रस्थान करत होते, त्यावेळी दक्षिणेत त्यांची भेट बळीचा भाऊ सुग्रीवाशी झाली. सुग्रीवाने भगवान रामाला आपला भाऊ बळीच्या कुशासन आणि दहशतीबद्दल सांगितले आणि त्याविरोधात भगवान श्रीरामांची सुग्रीव यांनी मदत मागितली. त्यानंतर प्रभू श्रीरामा रामाने बळीचा वध करून सुग्रीव आणि जनतेला बळीच्या दहशतीतून मुक्त केले. असे मानले जाते की ज्या दिवशी भगवान रामाने बळीचा वध केला तो दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा होता. म्हणूनच दरवर्षी हा दिवस दक्षिणेला गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो आणि विजयाची पताका फडकवली जाते. गुढीपाडव्याशी संबंधित इतरही काही कथा आहेत, त्याही आपण पाहूया. एका प्रचलित आख्यायिकेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला परकीय घुसखोरांचा पराभव केला होता. या विजयानंतर त्यांच्या सैन्याने तिथे ध्वजारोहण केले. तेव्हापासून हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. यासोबतच चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली होती असेही सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवसापासून होते आणि हिंदू नववर्षाची सुरुवातही गुढीपाडव्याच्या दिवसापासून मानली जाते. या दिवशी नवीन वस्तू, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे. असे मानले जाते गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.